नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता नववीच्या वर्गाचा तास घेणार आहोत आणि या तासिकेला आपण भूगोल नकाशा वही व कृती पुस्तिकेमधील प्रकरण क्रमांक 2 अंतर्गत हालचाली या प्रकरणामधील नकाशे, कृती व उपक्रम पूर्ण करणार आहोत. पहा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला तुमच्या इयत्ता नववीच्या वर्गाची जलसुरक्षा वही, science and technology practical book, विज्ञान आणि तंत्रज्ञान प्रात्यक्षिक नोंदवही, संरक्षणशास्त्र मार्गदर्शन व नोंदवही, संरक्षणशास्त्र कार्यपुस्तिका, शारीरिक शिक्षण मार्गदर्शन व नोंदवही, गणित प्रात्यक्षिक पुस्तिका पूर्ण करायची असेल तर या सर्व विषयांची प्लेलिस्ट आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. ती लिंक ओपन करा आणि आपल्या ह्या सर्व वह्या पूर्ण करून घ्या. पहा, अंतर्गत हालचालीमधील प्रश्न पहिला, पुढे दिलेल्या जगाच्या नकाशा आराखड्यात पुढील घटक दाखवा. 5 घटक आपल्याला दाखवायचे आहेत. एक आहे माउंट किलिमांजारो, 2 मध्य अटलांटिक भूकंप क्षेत्र, 3 माउंट फुजी, 4 क्रॅकाटोआ आणि 5 माउंट व्हेसुव्हियस. पहा, या ठिकाणी आपण दाखवलेले आहेत आणि क्रमांकसुद्धा दिलेले आहेत. माउंट किलिमांजारो आणि खाली आपण या ठिकाणी सूची तयार करून घेतलेली आहे. पहा, या ठिकाणी तुम्हाला जास्त स्पष्ट दिसेल. अशा पद्धतीने तुम्हाला सूची तयार करायची आहे आणि नकाशात आपल्याला ते घटक दाखवायचे आहेत. प्रश्न दुसरा, नकाशाशी मैत्री. पुढे दिलेला नकाशा लक्षपूर्वक अभ्यासा व पुढील प्रश्नांची उत्तरे शब्दात वाक्यात लिहा. या ठिकाणी नकाशा दिलेला आहे आणि त्यावर आधारित आपल्याला प्रश्नांची उत्तरे लिहायची आहे. पहिला प्रश्न, नकाशातील भूपट्ट सीमांचे नीट निरीक्षण करून नकाशातील भूपट्टांची नावे लिहा. उत्तर, प्रमुख भूपट्टांची नावे: पॅसिफिक भूपट्ट, 2 उत्तर अमेरिका भूपट्ट, 3 दक्षिण अमेरिका भूपट्ट, 4 युरेशिया भूपट्ट, 5 आफ्रिका भूपट्ट, 6 अंटार्क्टिका भूपट्ट आणि 7 भारत ऑस्ट्रेलिया भूपट्ट.
दुसरा प्रश्न, दक्षिण व उत्तर अमेरिकेत भूकंपाचे क्षेत्र खंडाच्या कोणत्या बाजूला आहे? तेथे कोणते पर्वतीय प्रदेश आहे? उत्तर, दक्षिण व उत्तर अमेरिकेत भूकंपाचे क्षेत्र खंडाच्या पश्चिम बाजूला आहे. उत्तर अमेरिकेत भूकंपाच्या क्षेत्राजवळ पॅसिफिक पर्वतीय प्रदेश आणि दक्षिण अमेरिकेत भूकंपाच्या क्षेत्राजवळ अँडीज पर्वतीय प्रदेश आहे. तिसरा प्रश्न, आशिया खंडात भूकंप क्षेत्र कोणत्या पर्वतीय प्रदेशात आहे? उत्तर, आशिया खंडात भूकंप क्षेत्र हिमालय पर्वतीय प्रदेशात आहे. चौथा प्रश्न, आफ्रिका खंडात ज्वालामुखी कोणत्या प्रदेशात एकवटले आहेत? त्याचे कारण काय आहे? उत्तर, आफ्रिका खंडात ज्वालामुखी पूर्वेकडील पर्वतीय प्रदेशात एकवटले आहेत व या भागाजवळ सोमाली भूपट्ट असणे हे त्याचे कारण आहे. पाचवा प्रश्न, भूकंप क्षेत्र, ज्वालामुखीचे वितरण आणि भूपट्ट सीमा यांचा सहसंबंध शोधा. उत्तर, भूकंप क्षेत्र व ज्वालामुखीचे वितरण प्रामुख्याने भूपट्टांच्या सीमावर्ती भागात असल्याचे दिसून येते. प्रश्न तिसरा, दिलेल्या चौकटीत आकृतीच्या साह्याने अपिकेंद्र, नाभी, भूकंपाच्या प्राथमिक, दुय्यम व भूपृष्ठ लहरी दाखवा. या ठिकाणी आकृती काढलेली आहे. अशा पद्धतीने आकृती काढून तुम्हाला त्या गोष्टी, त्या लहरी दाखवायच्या आहेत. पहा, ही आकृती तुमच्या पुस्तकात देखील उपलब्ध आहे. त्या ठिकाणी रंगीत आकृती आहे. ती आकृती पाहून तुम्ही वहीत आकृती काढली तरी चालणार आहे. प्रश्न चौथा, मागील 10 वर्षात भारतात झालेल्या भूकंपाची माहिती दिनांक, वेळ, तीव्रता, भूकंप केंद्र, खोली, प्रभावित क्षेत्र आणि झालेली हानी या मुद्द्यांच्या आधारे आंतरजालाच्या मदतीने मिळवा व ही माहिती पुढील तक्त्यात भरा व या माहितीच्या आधारे तुमचे निष्कर्ष लिहा. या ठिकाणी आपण दिनांक, वेळ, तीव्रता, भूकंप क्षेत्र, खोली, प्रभावित क्षेत्र आणि झालेली हानी या ठिकाणी लिहिलेली आहे.
निष्कर्ष, भूकंप ही एक नैसर्गिक आहे जी हवी असल्यास जागतिक आपत्ती घडवू शकते. जेव्हा भूकंप होतो तेव्हा मोठ्या प्रमाणात जीवित आणि मालमत्तेची हानी होते. भूकंपामुळे खालील लोकांचा मृत्यू होऊ शकतो: मानव आणि प्राणी मृत्यू, सार्वजनिक आरोग्य परिणाम होतो, शारीरिक हानी, वाहतूक नेटवर्क ब्रेकडाऊन, वीज आणि दळणवळण सेवांमध्ये व्यत्यय येतो. प्रश्न पाचवा, पाठ्यपुस्तकात पान क्रमांक 14वरील आकृती 2.11मध्ये भूकंप यंत्राप्रमाणेच आधुनिक भूकंप मापन यंत्राची माहिती छायाचित्रे आंतरजालावरून गोळा करा आणि पुढे दिलेल्या चौकटीत भूकंप मापन यंत्राचे छायाचित्र चिकटवा व त्याचे कार्य कसे चालते हे तुमच्या शब्दात लिहा. या ठिकाणी आपण भूकंप मापनचे छायाचित्र चिटकवलेले आहे. पहा, पुस्तकातच भूकंप मापकचे छायाचित्र देण्यात आलेलं आहे. त्याची झेरॉक्स काढून आणायची आहे आणि ती त्या ठिकाणी चिटकवायची आहे किंवा तुम्हाला इंटरनेटवर देखील उपलब्ध होईल. आता भूकंप मापन यंत्राच्या कार्याची माहिती पाहू. कंपाचे मापन करणाऱ्या यंत्रास भूकंप मापक म्हणतात. याचा शब्दशः अर्थ भूकंपाचे चित्रण करणारा असे आहे. हे यंत्र भूकंपाचे मापन करते, म्हणजेच भूकंपाच्या लहरींचे चित्रण करते. या यंत्रात जमिनीवर एक ठोकळा घट्ट बसवण्यात आलेला असतो. त्यावर एक घड्याळ, कागदाची गुंडाळी व लेखणी बसवलेला एक लंबक अशा गोष्टी असतात. लेखणी ही कागदाच्या रुंदीच्या मध्यभागी ठेवलेली असते. सर्व काही आलबेल असताना घड्याळ सुरू असते व कागदाची गुंडाळी ही फिरत असते. तेव्हा कागदाच्या मध्यभागी सरळ अशी रेष चित्रित होत राहते. भूकंप झाल्यावर सर्व यंत्र हलते, मात्र लंबक त्याच्या जडत्वामुळे स्थिर राहतो. त्यावर बसवलेल्या लेखणीमुळे कागदावर विविध प्रकारच्या रेषा उमटायला सुरुवात होते. या रेषांचे कागदाच्या मध्यापासूनच्या अंतराला ॲम्प्लिट्यूड म्हणतात. या ॲम्प्लिट्यूडचा उपयोग भूकंपाची तीव्रता काढण्यासाठी होतो.